नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, हॅलो, कसे आहात? आनंदात ना? बालमित्रांनो, आज अर्चनाताई आपल्याला सांगणार आहे एक जुनी गोष्ट. गोष्ट जुनी आहे मात्र खूप महत्त्वाची आहे. गोष्टीचं नाव आहे आत्मनियंत्रणाचे महत्त्व. चला तर मग ऐकूयात. एका गावात एक अतिशय हुशार मुलगा राहत होता. त्याची जिज्ञासू वृत्ती होती. तो कोणतीही नवीन गोष्ट शिकण्यास तयार होत असे. त्याने धनुष्यबाण तयार करण्यास ते कसे तयार करतात तेही शिकून घेतले होते. नाव बनवणाऱ्यांकडून नाव शिकून घेतली होती. घराचे बांधकाम, बासरी बनवणे, तबला बनवणे अनेक प्रकार तो शिकून घेत होता आणि अनेक प्रकारांमध्ये शिकून तो निपुणही झाला होता. परंतु त्याच्यात अहंकार आला होता. तो आपल्या मित्रांना सांगत असे, या जगात माझ्या इतका प्रतिभावंत अन्य कोणी नसेल. एकदा त्या शहरात बुद्धांचे आगमन झाले. त्यांनी जेव्हा त्या मुलाची कला आणि अहंकाराबाबत ऐकले तेव्हा त्यांना वाटले, या मुलाकडून आपण अशी कला शिकून घ्यावी जी आत्तापर्यंतच्या कलांमध्ये श्रेष्ठ असेल. बुद्ध भिक्षापात्र घेऊन त्याच्याकडे गेले. मुलाने विचारले, तुम्ही कोण आहात? बुद्ध म्हणाले, मी शरीरावर नियंत्रण ठेवणारा माणूस आहे. मुलाने यावर त्यांना खुलासा विचारला असता बुद्ध म्हणाले, जो धनुष्यबाण वापरतो त्याला त्याचा वापर माहीत असतो. जो नाव हाकतो, जो घराचे बांधकाम करतो त्याला ते काम माहीत असतं. परंतु जो ज्ञानी आहे तो स्वतःवर नियंत्रण ठेवतो. मुलाने विचारले, ते कसे काय? बुद्ध म्हणाले, बाळ, जर कोणी प्रशंसा केली तर अभिमानाने ताठ होत नाही, तसेच निंदा केली तरी जो शांत राहतो अशी व्यक्ती नेहमी आनंदी असते. बऱ्याच वेळा आपल्याला जीवन जगत असताना आनंदी क्षण येतात. कोणी कौतुक करतं, कोणी निंदा करतं. या दोन्ही वेळी जो शांत राहतो तो आनंदी राहतो. मुलाला जाणीव झाली की सर्वात मोठं कौशल्य तर स्वतःला नियंत्रणात ठेवण्याचं असतं. तात्पर्य, ज्यांना स्वतःला नियंत्रणात ठेवता येतं त्याला समभाव ठेवता येतो. हाच समभाव अनुकूल आणि प्रतिकूल स्थितीतही आपल्याला आनंदी ठेवतो. आपण कसे आहोत हे आपल्या भगवंताला माहीत आहे. त्यासाठी इतर लोकांच्या प्रतिक्रिया या त्यांच्या त्यांच्या बुद्धीनुसार, त्यांच्या स्वार्थानुसार, कधी निस्वार्थानुसार ठरवून येतात, कधी न ठरवून येतात.
कोणत्याही प्रतिक्रियेमुळे आपण विचलित होता कामा नये. आपला भाव, आपलं कर्म हे आपल्या परमेश्वराला आपण अर्पण करत असतो आणि आपण प्रामाणिक असणं हाच एकमेव उद्देश असतो आपल्या कर्माचा. मात्र मग जगात लबाड लोकही भेटतात, निंदाही करतात. जेव्हा निंदा होते, जेव्हा कौतुक होतं, दोन्ही स्थितीमध्ये समभाव ठेवता आला पाहिजे. हेच गौतम बुद्धांनी आपल्याला या गोष्टीतून संदेश दिलेला आहे. बालमित्रांनो, आत्मनियंत्रणाचे महत्त्व ही गोष्ट आपल्याला सांगितली तुमच्या अर्चनाताईने, म्हणजेच अर्चना अभिजित भांडारकर. उद्या आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच जुन्या नव्या छान छान गोष्टींसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. काळजी घ्याल. धन्यवाद. शुभरात्री. वंदे भारत.